ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी तालुक्यात ज्येष्ठ नागरिक, दिव्यांगांसाठी घरोघरी मतदान प्रक्रिया सुरू. निपाणी तालुक्यात गुरुवारपासून लोकसभेसाठी ज्येष्ठ नागरिक, दिव्यांगांसाठी घरोघरी मतदान प्रक्रिया सुरू केली आहे. ही प्रक्रिया उद्या शनिवार दिनांक 27 अखेर चालणार आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी सत्यनारायण भट यांनी दिली. दरम्यान पहिल्या दिवशी एकूण 583 पैकी 237 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. निपाणी तालुक्यात एकूण 43 गावांचा समावेश असून यामध्ये 420 ज्येष्ठ मतदार, 163 दिव्यांग मतदारांनी मतदान करण्यासाठी अर्ज केला आहे. ही निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी 63 अधिकारी कर्मचारी मिळून 9 पथके कार्यान्वित करण्यात आली आहेत. घरोघरी मतदानासाठी प्रशासनाने 9 मार्ग निश्चित केले आहेत. यासाठी नियुक्त केलेल्या पथकात व्हिडिओग्राफर, पोलीस वाहन चालक, मतदान अधिकारी, सहाय्यक सूक्ष्म निरीक्षक अशा 7 जणांचा समावेश आहे. या प्रक्रियेदरम्यान संबंधित मतदारांकडून त्यांच्या घरात स्वतंत्र टेबलावर मतदान करण्यासाठी स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आला आहे. त्या मतदाराला कसे मतदान करायचे हे सांगितले जात आहे. शिवाय मतदानावेळी संपूर्ण प्रशासनाकडून चित्रीकरण केले जात आहे. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगाने मतदानाची व्यवस्था EVM मशीनवर जी मतदान प्रक्रिया आहे त्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आयोगाने लावली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.